नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. धाराशिव येथे दुर्गाशक्ती महिला सन्मान मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात सोलापूर जिल्हा, धाराशिव, लातूर आणि इतर तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महिलांसाठी असलेल्या विविध सरकारी योजनांची माहिती देत त्यांचं मार्गदर्शन केलंय. शिवसेना जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, वरिष्ठ पदाधिकारी शुभांगी नांदगावकर आणि संगीता चव्हाण, धाराशिव संपर्क प्रमुख यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. महिला सशक्तीकरणासाठी आर्थिक स्वावलंबन अत्यंत महत्त्वाचं असून त्यासाठी महिला बचत गटांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे, तसं मत डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलंय. शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी ठोस प्रयत्न करणार असल्याचं देखील सांगितलंय. तसेच महिला बचत गटांमार्फत तयार होणाऱ्या उत्पादनांना योग्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. महिला सबलीकरणासाठी समाज आणि शासन यांनी एकत्र येत काम करणे गरजेचं आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. महिलांनी शिक्षण, व्यवसाय आणि सामाजिक कार्यामध्ये पुढे येण्याची गरज असून त्यासाठी शासनाने विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. महिलांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि आपली स्वतःची ओळख निर्माण करावी, असं आवाहन त्यांनी केलंय. या कार्यक्रमात 20 महिलांचा डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Dharashiv. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.